बघा चिकनची भाजी. तुम्ही सगळेजण कसे आहात? आशा करते सगळे मस्त मजेत असतात आणि मी पण मस्त आहे. तुमचे सगळ्यांचे जेवण झाले का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्याला खूप उशीर झालाय आणि मी बनवणार आहे छान अशी आज चिकनची भाजी. बरेच आपल्या यूट्यूब फॅमिलीची कमेंट आली होती की ताई, चुलीवर चिकनची भाजी बनवून दाखवा रेसिपी. तर आज आपण नक्कीच चुलीवर भाजी बनवणार आहेत आणि भाकरी पण बनवणार आहोत. तुम्ही सगळ्यांनी नक्कीच आपला व्हिडिओ बघत राहा. नवीन कुणी असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर घेते मी चिकन धुवून. बघा इकडे चिकन आणलेलं आहे आणि चिकन मी थोडंच आणलंय कारण जास्त कोणी खातच नाही.
तुम्ही चिकन खाता आम्ही काय खावा?
आम्ही दोघ जणच खातो चिकन, जास्त कोणी खात नाहीत म्हणून चिकनच थोडं आणलंय मी. तर घेते पटकन साफ करून आणि टाकते पटकन वाफेवर शिजायला.
पेटली आपली चूल मस्तपैकी. अर्चना बनवणार आहे त्याच्यावर चिकन रस्सा भाजी. नक्कीच बघा, बरंच जणांच्या कमेंट येतात की चिकन बनवून दाखवा. तर आपली चूल छान अशी पेटलेली आहे. तर बघू शकता चुलीवर टोप ठेवायसाठी अर्चना आता ते काहीतरी लावते त्या टोपाला, म्हणजे त्यांनी काळं झालं तर लगेच निघते 2 मिनिटामध्येच.
ह्याच्यावर व्हिडिओ तुम्हाला मी अजून एक दिवशी नक्कीच बनवून दाखवणार आहे की चुलीवर आपण काही पण स्वयंपाक करताना काळं कसं 2 मिनिटात पटापट काढायचं.
हा, तर चला आता बनवू पटकन आता चिकनची भाजी. बाहेर तर चूल पेटलेली आहे, मस्त जाळ लागला बाहेर. चल लवकर.
तर चला घेऊ आता आपण पटकन झटपट चिकनची भाजी बनवून. मी आता बघा तवा आणलेला आहे, घेऊ पटकन. अगोदर आपण मसाला भाजू. ठेवला बघा तवा चुलीवर. बघा आम्ही पहिल्यांदाच अशी शिमिटाची चूल बनवली आहे ना, पहिल्यांदाच स्वयंपाक करते. म्हणलं चला, बरेच आपले युट्यूब फॅमिली बोलतात ताई तुम्ही चुलीवर, नवीन चुलीवर अजून काहीच केलं नाही, तर चला आपण बनवू आज मस्त छान अशी चिकनची भाजी झणझणीत. बघू शकता इथं मी चिकनच्या भाजीला जेवढं सामान लागणार आहे तेवढं आपण आणलेलं आहे. नक्कीच मी तुम्हाला मसाला भाजताना पण दाखवणार आहे आणि सगळं सामान पण दाखवणार आहे. चिकनच्या भाजीसाठी काय काय लागतंय तर टाकून घेऊ आता आपण कांदा. कांदा छान असा लाल भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तेल टाकून भाजायचा आहे, सगळं मसाला तेल टाकूनच भाजायचा आहे आपल्याला छानपैकी. तर आपला व्हिडिओ बघत राहा सगळ्यांनी. कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
चहा पण आणलेला आहे इकडं अर्चनाच्या मम्मीनं.
चहा घरात बनवला होता, म्हणलं आईला चहा बनवलाय तेवढा ओतून घे, कारण जाळ भरपूर लागलाय ना चुलीला म्हणून.
तर चला आता पटापट पटापट न व्हिडिओ टॉप करता आपण पटकन बनवू आता चिकनची भाजी.
तुला तोडून लागत चवदार.
काय झालं बोला.
तू काय करायचं, मला वांग्याची भाजी जराशी करून दे, तुम्ही खा ग माय चिकन.
नाही आता चिकनच बनवायचं, चिकनच खायचं सगळ्यांनी.
नको ग चिकन.
लय टाइम झालाय बाई आता स्वयंपाक करायला.
नाही नाही, मला थोडेसे दोनच वांगे कर ग.
दोन वांगे नाही ना, तीन वांगे नाही, आता ही भाजीच खायची सगळ्यांनी.
तू बाई मला घुगरी आहे का घरी खाते, मग तुम्ही खावा चिकन.
हा, मग घुगऱ्या खावा तुम्ही.
मी घरी जाऊन खाईल घुगरे.
आता बराच टाइम झालाय आणि दोन दोन कुठं भाज्या करायच्यात, 9 वाजले.
नाही ग.
तर बघू शकता आपण कांदा छान असा लाल भाजून घेतलेला आहे. आता आपण टाकणार आहेत खोबरं, चण्याची डाळ, अक्का मसाला घेऊ पटा. हे आहे अक्का मसाला.
करपल करपल.
कडू पडला.
अख्खा मसाला छान असा भाजून घेतला, घेऊ आपण काढून प्लेट.
कधीच जाळ
थोडीशी टाकू चण्याची डाळ, जास्त नाही, थोडीच घ्यायची. तुम्हाला बाकी चणे टाकायचे असेल तर चणे पण टाकू शकता. मी टाकते चण्याची डाळ. डाळ भरून घेऊ आपण डाळ काढून. आता टाकूया खोबरं. आता खोबरं तर करपाला नाही, घेऊ आता आपण खोबरं टाकून.
तवा खाली घेतलेला आहे कारण की तवा खूप गरम झाला आहे तिच्या.
हा, तवा लय गरम झालाय, हे करपाला नाही पाहिजे ना, जाळ जास्त लागलाय म्हणून मी हे इथेच भाजून घेते.
खूप छान जाळ लागलेला आहे बघा.
आता आपण टाकू चिकन शिजायला.
अगं चहा पी आधी.
तर बघू शकता तुम्ही इकडे आपण सगळा मसाला भाजून घेतलाय चिकन बनवण्यासाठी. आता घेऊ आपण मस्त मिक्सर मध्ये ग्राइंड करून. आपल्याकडे हे नाही, पाटा नाही ना, तर पाट्यावर वाटला असता मसाला. तर घेऊ पटकन मिक्सर मधून काढून. मसाला मी मिक्सर मधून ग्राइंड करून घेते, तोपर्यंत आपण ठेवूया चिकन शिजायला. ठेवू आता टोप. टोप ठेवलेला आहे. आता आपण टाकू चिकन. चिकनला थोडंसं वाफेवून घेऊया हे करून, कारण चिकनला जास्त शिजवायची गरज नाही. चिकन मस्त धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. टाकू चिकन. झालं, चिकन टाकलं. आता आपण टाकू त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद.
मा चहा पी की ग धर.
हे टाकलं मीठ. आता टाकू थोडीशी हळद.
अच्छा तू कवा कवा कर जाय ना तुझी छान होतं काय.
काय
काय बी स्वयंपाक करायचं दारात मी तर लय केला असतं पण
स्वयंपाक करायला करेन मी, भांडे घासू जाते.
मी भांडे घासून दे गं. धर.
मला भांडे घासू वाटत नाही बाई, काळे दररोज.
बरं काळे काळे झाले त्या बाजूला लय कचरा येत होता माझ.
तर भेटू आता आपण आपलं चिकन शिजल्यावर. तोपर्यंत करते मसाला छान ग्राइंड. घेऊ थोडंसं पाणी टाकून.
चहा पिणं चाललाय, स्वयंपाक करणं चाललाय. हा
चहा बनवला होता घरामध्ये, म्हणलं चिकन शिजेपर्यंत थोडासा चहा प्यावा.
हा
तर युट्यूब फॅमिली, आपलं चिकन छान असं शिजलेलं आहे. घेऊ चिकन अगोदर काही टोपामध्ये काढून आणि टाकू पटकन शिजायला भाजी. मी भाजी काढली इकडं.
शिजू बी दिलं नाही.
आता घेऊया भाजी बनवून.
तेल टाकलंय आता आपण टोपामध्ये. आता आपण मसाला टाकणार आहे त्याच्यात, मिक्सर मधला पण आणि लाल एव्हरेस्ट. तेल छान असं आपलं तापलेलं आहे. आता आपण अगोदर हे मसाला टाकणार आहे लाल एव्हरेस्ट आणि त्याच्यानंतर मिक्सर मधला. तर बघू शकता तुम्ही युट्यूब फॅमिली, आपण मसाला पण छान फ्राय केलाय. आता अजून छान फ्राय करूया. हे बघा मसाला आता छान याला लाल होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे. मी युट्यूब फॅमिली, खूप छान असा आपल्या मसाल्याला बघा छान फ्राय बसलेला आहे, तरी आलेली आहे वरती खूप छान. तर पहिल्यांदाच आपण चिकन बनवलंय चुलीवर. घेऊ आता आपण चिकन टाकू. चिकन टाकलंय, आता टाकू थोडंसं पाणी. रश्श्याची भाजी बनवायची आम्हाला.
जाऊ ना घुगऱ्या मी.
काय?
घुगऱ्या.
आता चिकन केल्या घुगऱ्या कोण खात?
बर.
आण आण, दाद्या खात्या.
टीना, ऐ चल ये ये.
दादा आहे,
बघ इकडे बघ, मोबाईल मध्ये बघ.
थोडीशी भाजी बघू द्या आपण, मीठ बीट लागले का मस्त व्यवस्थित.
ए, दादा काम कोण नाही का? ए, पण खरंच बसावं.
कुठं जाऊ दे. तर बघा युट्यूब फॅमिली, आपली भाजी आता झालेली आहे. आता आपल्याला बनवायच्यात बाजरीच्या भाकरी. आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी आपण पटकन थोडक्यात थोड्या भाकरी पण करून करून घेऊ लवकर. तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा ना, जेवाया.
जेवायला बी आणि बघत बी राहा व्हिडिओ. चिकनची
बाबा लय तरी आली अर्चना चिकनच्या भाजीला बाबा.
पण जाऊ दे.
हा.
अगून आली.
फॅमिली, आपली भाजी झालेली आहे. घेऊ आता आपण पटकन बाजरीच्या भाकरी बनवू. रस्स्याची भाजी झालेली आहे. कोणाकोणाला आवडते तरीची भाजी नक्कीच कमेंट करा. तर घेऊ पटकन भाकरी बनवू. घरात नेऊन ठेवते आणि पटकन बनवते भाकरी. तर चला घेऊ आता भाकरी बनवून. भाजी झाली आपली. बाजरीची भाकर कशी बनवायची बघा बरं सगळ्यांनी.
तर मस्त आज चुलीवरला स्वयंपाक आहे. कोणाकोणाला आवडते कमेंट करून सांगा. खूप छान अशी भाजी वगैरे झालेली आहे. आता बघू अर्चना भाकरी बनवत आहे बाजरीच्या. तर बाजरीच्या भाकर आणि चिकन कोणाला आवडते कमेंट सगळ्यांनी करायचे आज पटापट पटापट. आणि हा व्हिडिओ त्या ताई दादांसाठी ज्यांनी आपल्याला कमेंट केल्या होत्या. आज अर्चना बनवत आहे चुलीवरला स्वयंपाक.
तुमच्या घरचं काहीतरी असलं मग भाकरी करते.
कशाला करते भाकरी?
जबर होती का काय?
व्हिडिओ.
तेव्हा मी तिकडं आपण गेलतो ना तेव्हा केलता मी.
हा.
7, 8, 9 भाकरी केलत्या.
आता तर मला कशाचा आळस आलाय की काय नाही. मला तर भाकरी करू वाटत नाही आता, काही करू वाटत नाही. पैसे आहे म्हणून कामाला जावं लागेल भाड्यासाठी. एक एक तसंच भाकर पाहिजे, एकदम वाळल्या बी नाही पाहिजे.
तू त्या दिवशी भाकरी किती गौस.
आता नवरे म्हणतात काय मायना भाकर केली पोटच भरलं नाही, मायना भाकर केली जाडच झाली, मायना भाकर केली डबरच झाली. आणि मग बाक्याच्या पोरी कसा असं बाय कसं असं खातात. काय असं आहे ना. मला वाटलं दुपारी घरी गेली.
ही झाली आपली भाकर मस्त बाजरीची.
तू खाय डबर, मला दे पातळ भाकर, आणि तू काय जाडी भाकर.
सगळ्या सेम भाकरी आता.
हो मी तर तीन भाकर.
तर घेऊ आता दुसरी भाकर बनवू. पहिली टाकली चुलीवर, पहिली शेकेपर्यंत दुसरी बनवूया.
हो
तुमचे झाले का नाही युट्यूब फॅमिली जेवण? चांगला सपोर्ट भेटत नाही आपल्या व्हिडिओला, सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट. आणि आपला हा आजचा चुलीवरचा व्हिडिओ कसा वाटतंय कोणा कोणाला नक्कीच कमेंट करून सांगा.
तवा बी असं हे झाली चूल, त्या भाकरी शेकायचीच झाली.
मग चूल कोणी केली?
जाऊया ना जाऊया ना.
तुमची लेक भाकरीच करीत नव्हती म्हणून तिला चूल करून दिली आता सिमेंटाची.
मग आता ज्यांनी चूल केली त्यांनी एक दिवस स्वयंपाक करावा लागतो.
आता होत भाकरी.
मग त्यांनी एक दिवस स्वयंपाक काहीतरी गोड म्हणून चारावं लागतंय माहिती का?
अगं चिकी कुकू लावायचा, ती लक्ष्मी असते तुला.
तर बघू शकताय चुलीवर आता आपल्या भाकरी वगैरे होत आहेत.
तर चला युट्यूब फॅमिली, घेते पटापट भाकरी करून. आई आली, आई म्हणा नुसती व्हिडिओच काढायला लागली, मला बोला ना काय नाही. तर घेते पटकन भाकरी करून, बघू भेटू आपण भाकरी झाल्यावर.
अर्चना भाकरी
करायले ना
कधी होत्यात अर्चनाच्या भाकरी की बाबा?
आता चुलीवर करायले, दुपण लागतंय, जाळ लागतंय, विजतंय.
त्याच्यावर तर म्हातारेच आहे बाई. आता असते तो काय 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 झालं असतं बापा.
कोणाला शिवाय देते.
मम्मी
चला आता ही तिसरी भाकर आहे. अजून एक भाकर टाकायची, मग झाला स्वयंपाक.
किती आयडिया केली आहे आता. मी आता लाडक्या बहिणीचे पैसे आले का नाही टोप आणणार आहे दोन जण. 600 रुपयाला आहे टोप आज, लय मस्त आहे 600. फक्त ते
तर युट्यूब फॅमिली बघा, आपल्या भाकरी पण झालेल्या आहेत. एक तव्यावर शेकते आणि त्या तीन भाकरी झाल्यात. तर तुम्हाला आपला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला अजून नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला चुलीवर बनवताना बघायचे असेल तर आपल्याला नक्कीच कमेंट करा, आपण ते व्हिडिओ बनवूया. तर बाय. करायला आपली चिकनची भाजी झाली, भाकरी झाल्या, मस्त भात झाला. मी करते जेवण. हे बघा, तुमचं जेवण झालं का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आमचं जेवण चालू आहे आता.
खूप छान असा चिकन रस्सा झालेला आहे आपला. चुलीवरची भाजी खरंच खूप छान होती. तुम्हाला आवडते की नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही आज बऱ्याच दिवसानंतर चुलीवर स्वयंपाक करून खात आहोत आणि खरंच खूप स्वादिष्ट झालेला आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सपोर्ट करा.